जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कापसाचे बाजारभाव तीन मार्च दोन हजार एकोणीसच्या पाहूया सविस्तरपणे. सिल्लोड आवक आहे नऊ हजार एकशे दहा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार चारशे रुपये. देऊळगाव राजा आवक आहे एक हजार पाचशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार चारशे रुपये. काटोल आवक आहे चारशे एकतीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार तीनशे पन्नास रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करू नका, विसरू नका.